राधानगरी तालुक्यात विविध संस्था, प्राथमिक शाळा, high school, English medium school तसंच ग्रामपंचायतीच्या वतीनं 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध खेळांची प्रात्यक्षिक आणि देशभक्तीपर गीतांचं गायन करण्यात आलं. राधानगरी तालुक्यातील कौलव इथं ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामपंचायत प्रांगणामध्ये उपसरपंच सरिता शहाजी पाटील यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचं गायन करत वातावरणात देशभक्तीचे रंग भरले. यावेळी विविध खेळांची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. गावातील प्रतिष्ठित मंडळी तसंच विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते. कौलव high school and junior college तसंच शिवराज माध्यमिक इंग्लिश स्कूलच्या वतीनं संस्थेचे संचालक सदाशिवराव चरापले यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी कवायतीची प्रात्यक्षिकं तसंच देशभक्तीपर गीतांचं सादरीकरण आणि नृत्य तसंच लेझिम प्रात्यक्षिकं सादर केली. दरम्यान शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांसह राज्यस्तरीय स्विमिंग स्पर्धेत निवड आणि विविध स्पर्धांसाठी निवड झालेल्या विद्यार्थिनींना प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी जयप्रकाश शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अशोक पाटोळे, दत्तात्रय पाटील, MR Patil, Bunty Patil यांच्यासह पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.